फोकाचा फ्रेंझी, कॉटेज पनिनी डिलाइट. नाव ऐकून तुम्हाला कसं कम्प्लीट फ्रान्स बिन्सला आल्यासारखं वाटलं की नाही? आपली राजारामपुरी आहे की नाही, त्याच्या बस रूटला चौथ्या गल्लीपाशी व्हॅलेंटिना म्हणून एक नवीन लाउंज चालू झालाय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्यो एक प्युअर व्हेज लाउंज आहे. आम्ही गडहिंग्लज मध्ये यांचे फूड प्रोडक्ट ट्राय केलते, एक से एक क्वालिटी होते. ह्यांच्याकडचे आईस्क्रीम मस्ट ट्राय आहेत, एकदम नॅचरल असतात. आणि प्युअर व्हेज मध्ये फूड आयटम तर एक से एक. बसायची पण यांनी प्रशस्त व्यवस्था केल्या. ह्यांचं किचन पण एकदम चकाचक असतंय, एकदम हायजीन बिजीन काय म्हणतात ते पूर्णतः मेंटेन केलेलं आहे. आपण ट्राय केलेलं फ्रोकाचा फ्रेंझी हे ग्रिल सँडविचचा प्रकार होता, खरं क्वालिटी होता. फॉरेनच्या भाज्या घालून केलेलं कॉटेज पनिनी डिलाइट एकदम रापचिक. फार्म हाऊस पिझ्झा पण एकदम चीजी होता. बघा कशी तार निघाली ती. शाकाहारी असून दे नाही तर मांसाहारी, चवीचा असल्या वाघ खायला सुट्टी देतोय. बाउल ऑफ स्वीटनेस एकदम फॉरेनचं आईस्क्रीम होतं. मँगो मस्तानी आणि ब्लूबेरी बोबा शेक पण प्यायला लागते. तुम्ही जांभूळ प्रेमी असाल तर इथला जामून शॉट घ्या. आणि भरपूर सारे रिफ्रेशमेंट पण इथं अवेलेबल आहे. 15 ऑगस्ट निमित्त 15, 16, 17 तारखेला प्रत्येक बिलावर 15% ऑफ आहे. आणि स्कूप मध्ये एवढ्या व्हरायटी आहेत की कुणी नादच करायचा नाही. इथल्या आईस्क्रीम 100% नॅचरल आहेत. नशीब गडहिंग्लजला आता मला परत जायला लागणार नाही.